डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे संघटित गुन्हेगारी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 11 फेब्रुवारी 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात 12वीच्या परीक्षेच्या पार्श्वभूमीवरती लिहिलेली ही आजची ही वात्रटिका. आपल्याकडे संघटित गुन्हेगारीला प्रतिबंध करणारा मोक्का हा कायदा आता जवळजवळ बीड जिल्ह्यातील 2 घटनांमुळे संपूर्ण महाराष्ट्राला परिचित झालेला आहे. मग या मोक्काचा आणि 12वीच्या परीक्षेचा संबंध काय? या दोन्हीचा संबंध जोडणारी आणि इयत्ता 12वीच्या परीक्षेतील किंवा कुठल्याही परीक्षेतील कॉपीचा जो सुळसुळाट चालवला जातो त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे संघटित गुन्हेगारी. कुणी कितीही सांगत असले कॉपीचा वीट आला आहे, कुणी कितीही सांगत असले कॉपीचा वीट आला आहे, तरी परीक्षेतील यशाचा कॉपी हाच शॉर्टकट झाला आहे, तरीही परीक्षेतील यशाचा कॉपी हाच शॉर्टकट झाला आहे, कॉपी हाच शॉर्टकट झाला आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. कुणी कितीही सांगत असले कॉपीचा वीट आला आहे, कुणी कितीही सांगत असले कॉपीचा वीट आला आहे, तरीही परीक्षेतील यशाचा कॉपी हाच शॉर्टकट झाला आहे, तरीही परीक्षेतील यशाचा कॉपी हाच शॉर्टकट झाला आहे, कॉपी हाच शॉर्टकट झाला आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. परीक्षेतल्या यशाची कॉपी हीच मास्टर चावी आहे, असं आजकाल पालक, क्लासेसवाले, विद्यार्थी, गाईडवाले वगैरे वगैरे जे गुणवत्तेचं मार्केटिंग करत आहेत त्यांना वाटतं. म्हणून परीक्षेतील यशाची कॉपी हीच मास्टर चावी आहे.
परीक्षेतल्या यशाची कॉपी हीच मास्टर चावी आहे. कितीही नको म्हटले तरी सगळ्यांनाच कॉपी हवी आहे. कितीही नको म्हटले तरी सगळ्यांनाच कॉपी हवी आहे. सगळ्यांनाच कॉपी हवी आहे. हे दुर्दैवी वास्तव सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. परीक्षेतल्या यशाची कॉपी हीच मास्टर चावी आहे. परीक्षेतल्या यशाची कॉपी हीच मास्टर चावी आहे. कितीही नको म्हटले तरी सगळ्यांनाच कॉपी हवी आहे. कितीही नको म्हटले तरी सगळ्यांनाच कॉपी हवी आहे. सगळ्यांनाच कॉपी हवी आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि वात्रटिकेचं नाव सार्थ करणारं शेवटचं आणि तिसरं कडवं. कॉपी संस्कृती समृद्ध झाली. कॉपी संस्कृती समृद्ध झाली यावर विश्वास ठेवावा लागेल. कॉपी संस्कृती समृद्ध झाली याच्यावरती विश्वास ठेवावा लागेल. कॉपी संस्कृती नष्ट करण्यासाठी कॉपीलाही मोक्का लावावा लागेल. कॉपी संस्कृती नष्ट करण्यासाठी कॉपीलाही मोक्का लावावा लागेल. कॉपीलाही मोक्का लावावा लागेल. नाहीतरी गेले 20 वर्ष महाराष्ट्र ही संघटित गुन्हेगारी कॉपीची उघड्या डोळ्यानं पाहतो आहे. आत्ता आत्ता 2025 मध्ये त्याच्यावरती कडक पावलं उचलण्यात आलेली आहेत. विद्यार्थी, त्याचे पालक, आई वडील, क्लासेसवाले, शाळावाले, पाणी पोहोचवणारे, झेरॉक्सवाले, कॉप्यावाले आणि आजकाल तर मोबाईल हायटेकवाले हे सगळे याच्यामध्ये सामील असतात. इतकंच काय, त्याच्यानंतर पेपरही फुटला जातो. त्याही पुढे जाऊन एवढ्या कॉप्या करून सुद्धा पत्रिका तपासणाऱ्यांचा पाठलाग केला जातो. इथपर्यंत ही संघटित गुन्हेगारी पोचलेली आहे. त्यावरचा उपाय सांगणारं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. कॉपी संस्कृती समृद्ध झालीय. कॉपी संस्कृती समृद्ध झालीय यावरती विश्वास ठेवावा लागेल. कॉपी संस्कृती समृद्ध झालीय यावरती विश्वास ठेवावा लागेल. कारण पूर्वी हातावरती पायावरती थोडंसं लिहून नेलं जायचं, त्याच्यानंतर अगदी न ओळखू येईल अशी चिठ्ठी चपाटी केली जायला लागली. त्याच्यानंतर गाईडच्या गाईड अपेक्षितच्या अपेक्षित परीक्षा केंद्रामध्ये घेऊन जायला लागले. त्याच्यानंतर झेरॉक्स सेंटरमध्ये आले. प्रश्नपत्रिका प्रथमतः झेरॉक्स सेंटरमध्येच फोडली जाते. अशा प्रकारचे अनुभव महाराष्ट्रानं पाहिलेले आहेत. त्याच्यानंतर मोबाईल आला, अँड्रॉइड मोबाईल आला आणि ही कॉपी प्रचंड हायटेक झाली. म्हणजेच कॉपी संस्कृती समृद्ध झाली आहे याचे हे पुरावे आहेत. म्हणून शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. कॉपी संस्कृती समृद्ध झाली यावरती विश्वास ठेवावा लागेल.
कॉपी संस्कृती समृद्ध झाली यावरती विश्वास ठेवावा लागेल आणि कॉपी संस्कृती नष्ट करण्यासाठी कॉपीलाही मोक्का लावावा लागेल. कॉपी संस्कृती नष्ट करण्यासाठी कॉपीलाही मोक्का लावावा लागेल. कॉपीलाही मोक्का लावावा लागेल. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं संघटित गुन्हेगारी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.